आज आपण करणार आहोत शिळ्या चपातीचा भुगा. त्यासाठी लागणारे साहित्य: चार ते पाच चपातीचा भुगा, बारीक चिरलेला कांदा, लसूण आणि मिरची बारीक केलेली, शेंगादाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. पहिले आपण कढई तापायला ठेवू. कढई तापलेली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊ. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यात पहिले शेंगादाणे तळून घेऊ. आता आपले शेंगादाणे छान तळून झालेले आहेत, ते मी काढून घेते. आता आपण त्यात एक चमचा मोहरी, थोडीशी जिरे, थोडीशी हळद, कढीपत्ता आणि थोडासा हिंग टाकून घेऊ. पहिले कांदा परतायला टाकू. आपला कांदा परतत आलेला आहे, त्यात मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ. त्यावर थोडंसं मीठ टाकू. आपला कांदा परतत आलेला आहे. भुग्याला पाण्याचा शिपका मारून घेऊ. आपला कांदा छान परतून झालेला आहे, त्यात आता भुगा टाकून घेऊ. भुग्याला पाण्याचा शिपका दिल्यामुळे छान मऊ होतो.
त्यात चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेऊ. गॅस कमी करून दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेऊ. आता झाकण काढून त्यात आपण शेंगादाणे टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू. आता आपला भुगा खाण्यासाठी तयार आहे.